कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोणता रंग आवडेल तुम्हाला लावायला?
कोणता सल्ला द्याल त्यांना?
आता याच्यामध्ये आमच्याकडे तर भगवा रंग आहे <laughs> आणि भगव्या रंगामध्ये संपूर्ण महाराष्ट्र न्हावून निघतोय. परंतु आज मी राजकीय बोलणार नाही. विरोधकांनी देखील या होळीमध्ये, या रंगपंचमीमध्ये न्हावून निघावं आणि सरकारच्या या विकासाच्या रंगांमध्ये सहभागी व्हावं. गेले 2.5 वर्ष सप्तरंग, आनंदाचे सप्तरंग आम्ही उधळतोय. ते यापुढे देखील आमची टीम जी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही यापुढे देखील हे आनंदाचे सप्तरंग लोकांच्या मनामध्ये उधळत, लोकांच्या जीवनामध्ये उधळत राहू, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पत्रकारांना पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची देखील होळी चांगली साजरी हो आणि त्या देखील शुभेच्छा तुम्हाला.
काही जणांनी भगवा रंग सोडला आणि आज त्यांना विरोधक म्हणून बसावं लागतंय.
खरं म्हणजे भगवा हा संतांचा रंग आहे, हा खऱ्या अर्थाने अध्यात्माचा रंग आहे, हिंदुत्वाचा रंग आहे. हिंदुत्वाचा रंग भगवा आहे आणि तो कुणालाही बदलता येणार नाही. जे बदलतील त्यांना त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल. आणि म्हणून बाळासाहेबांचं हिंदुत्व, बाळासाहेबांचा भगवा, या तमाम आध्यात्मिक हिंदुत्वाचा भगवा हा रंग जो आहे हा पवित्र रंग आहे. हा रंग कोणाचा द्वेष करत नाही, दुस्वास करत नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारा रंग आहे. आणि म्हणून भगव्याचं सरकार या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपाने आलेलं आहे. दिल्ली.